नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी फूड फिटनेस फनमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे मखाण्याचा चिवडा, चटपटीत असा चिवडा. तर मी शंभर ग्रॅम मखाणे घेतले आहेत बाउलमध्ये. मखाणे जेव्हा घेतो आपण तेव्हा ते नरम असतात, तर त्याचा आता चिवडा करायचा आहे आपल्याला. तर तो चिवडा असा खुसखुशीत व्हायला आपल्याला मखाणे आधी भाजून घ्यायला लागणार आहे. तर मी गॅसवर एक कढई ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेते. हे बघा, कढई गरम झाली आहे. तर आता मी एक चमचा तूप टाकत आहे. तूप थोडंसं विरघळलं की त्याच्यामध्ये हे जे मखाणे घेतले आहेत शंभर ग्रॅम ते टाकणार आहे. आपण टाकून घेऊया मखाणे. हे सगळे मखाणे मी टाकले आहेत. आता सर्व बाजूंनी व्यवस्थित हलवून घेणार आहे. ते मऊ असतात. जेव्हा आपण मखाणे घेतो बाजारातून तर पॅकेटमध्ये ते मऊ असतात, तर ते काढून आपल्याला साजूक तुपामध्ये भाजावे लागतात. मखाणाचा फायदा हा खूप आहे आपल्या आहारामध्ये. मखाणे हे दररोज घेतले तरी त्याचा फायदा जास्त मोठ्या प्रमाणात होतो. हे बघा, मी आता सतत हलवत आहे. सगळ्या बाजूंनी आपल्याला मखाणे हे हलवून घ्यायचे आहे. गॅस मोठा कमी असा करत आपल्याला खुसखुशीत एक सहा ते सात मिनटं भरपूर होतात मखाणे खुसखुशीत व्हायला. मखाणांना फास्ट सुपर फूड असंही म्हणतात. तर हे शीत गुणधर्माचे मखाणे आहेत. तर लहान मुलांनाही नक्की रोज दिले तरी चालतील. त्याच्यामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतात. हे बघा, मी सारखं हलवून घेत आहे. बघा, खाली लागायला नाही पाहिजे, नाहीतर ते करपून जातील. या मखाणांनी दाह पित्त हे कमी होतं आपल्या शरीरामधलं आणि पचायला तर अगदी हलके असतात हे मखाणे. याची भेळ करून खातात काही लोकं, खीर करून खातात, वड्या करून खातात आणि पौष्टिक अप्रतिम हे मखाणे असतात. ज्या लोकांना संधिवात आहे, गुडघे दुखतात, खांदे दुखतात, जॉईंट्स दुखतात सगळे म्हणजे, तर त्यांनी मखाणाचं सेवन हे दररोज आहारामध्ये करायलाच पाहिजे. हे बघा, आता भाजून झालेले आहेत मखाणे, मस्त भाजलेत, खमंग असे भाजून घेतलेत मी आता. बघा, मी तुम्हाला दाखवते. असे एकदम छानपैकी ते खुसखुशीत आतून भाजून, हे बघा सगळं छान असे सगळे खुसखुशीत भाजून घेतलेले आहेत. आता हे काढून मी पुन्हा कढई, तीच कढई ठेवत आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये पुन्हा एक दीड चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे.
आता आपल्याला चिवड्याचा तडका म्हणजे फोडणी देतोय आपण चिवडा या मखाणाच्या चिवड्याला. तर याच्यामध्ये काय काय टाकायचं हे सांगते मी तुम्हाला आधी. याच्यामध्ये स्वच्छ धुवून मी कढीपत्ता भरपूर घेतलेला आहे, तोडून घेतला आहे कढीपत्ता, त्याचा फ्लेवर जो सुगंध आहे तो सगळा चिवड्याला जायला पाहिजे. आणि अर्धा चमचा आपल्याला जसं पाहिजे तसं चिवड्याची जी क्वांटिटी असेल तसं हिंग घ्यायचं आहे. हिंगाने त्याची टेस्ट खूप छान येते चिवड्याची. आणि डाळवं घेतलं आहे, दोन चमचे डाळवं. हे असं खरपूस भाजून घेऊया साजूक तुपामध्ये. मखाणांनी थकवा, जे थकतात मग ते जेंट्स असो लेडीज असो लहान मुलं असतील, खेळून लहान मुलं पण थकतात, तर मखाणे खरंच खूप चांगले आहेत थकवा दूर करण्यासाठी. तर शेंगदाणे पण दोन चमचे घेतले आहेत, मस्त खरपूस आता ते भाजून घेते मी. बघा म्हणजे या मखाणाचा किती फायदा आहे आपल्या आयुष्यामध्ये, त्यामुळे याचे वेगवेगळे प्रकार आपण खायला पाहिजेत दररोज. आणि दोन चमचे आपण आता मी तीळ टाकत आहे. तर तीळ पण खरपूस असे भाजते. हे सगळं फोडणीचं साहित्य खरपूस भाजून घेते आधी पहिल्यांदा. आता याच्यामध्ये आपल्याला हळद, एक चमचा हळद, मिरची पावडर घेते मी, मसाला नका घेऊ, मिरची पावडरने छान टेस्ट येते या चिवड्याला. तर हे आता व्यवस्थित हलवून घेते पुन्हा एकदा. आपल्याला खरपूस आणि असा टेस्टी चमचमीत हा चिवडा करायचा आहे, कारण की लहान मुलांनी पण खायला पाहिजे ना मस्त, नाही तर म्हणते की नाही त्याला चव नसतं ना, मखाण्यांना अशी चव नसते. तर मी म्हणून मग छान खुसखुशीत अशी ही सगळी फोडणी करून घेतली आहे. थोडं एक दोन मिनटं आपल्याला परतून घेतलं की छान खमंग फोडणी होते. आणि याच्यामध्ये आता मीठ टाकत आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे आधीच मी फोडणी का करते, मखाणे टाकून नंतर आपल्याला मीठ नाही टाकायचं, तर काही मखाण्यांना मीठ लागेल, काहींना नाही लागणार. त्याच्यामुळे आपल्याला आधी साजूक तुपामध्ये ही फोडणी करून मीठही टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूंनी मखाण्यांना लागेल मीठ. आणि ह्या ही जी फोडणी केली आपण, हळद मिरची पावडर सगळं टाकलं, हे सगळ्या मखाण्यांना मिळून येईल. आता हे सगळं मिश्रण करायचं आहे आपल्याला. मखाणे ऑलरेडी आपल्याला आपण भाजून घेतलेच आहे साजूक तुपामध्ये, तर ते खुसखुशीत झालेच आहेत. आता ही फोडणी सगळ्या बाजूंनी लागायला पाहिजे, त्यासाठी मी आता सगळ्या बाजूंनी हलवत आहे मखाणे. हे बघा खाली लागायला नाही पाहिजे, तर गॅस बारीक केला आहे, गॅस मोठा नाही ठेवायचा कारण की मखाणे भाजून घेतलेले आहेत आपण.
याचे वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला दाखवते मखाणांचे, कारण की मखाणाचे फायदे तर लोकांना काही माहीत नाही, ते फायदे तर मी सांगितलेच, पण त्याचे काय काय प्रकार करू शकतात हे पण माहीत नाही काही लोकांना. तर मी वेगवेगळे पद्धती त्याच्या रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आज मी भेळ दाखवत आहे मखाणांची. आणि बघा किती छान कलर आला आहे चिवड्याला. हा चिवडा काही राहणार नाही, इतका छान होतो. हे बघा ते एवढे छान फुलले आहेत मखाणे, चांगले भाजून घेतलेत ना, त्यामुळे ते उडतायत हलवताना. बघा शेंगदाणे खुसखुशीत, डाळवं खुस खुसखुशीत, एकदम छान लागतो हा चिवडा आणि टेस्टी होतो मस्त. हे बघा किती छान दिसतोय. तसाच खायला पण पौष्टिक आणि आहारात आपल्याला कॅल्शियम, आपले सगळे जे कॅल्शियम आणि हाडं आपले दुखतात त्यासाठी तर उत्तम हा चिवडा आहे. तर नक्की करून बघा. बघा आणि हा हवा बंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे. याच्यामध्ये हवा गेली की नरम होऊन जाईल चिवडा. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे, बघा कसा छान असा एकदम आतून भाजून घेतलेला आहे हा चिवडा. तर नक्की स्नॅक्सच्या टायमिंगला म्हणजे नाश्ता सकाळी किंवा संध्याकाळी मुलांना डब्यामध्ये हा चिवडा करून द्या, म्हणजे मुलं खुश आणि आई पण खुश. त्यासाठी या रेसिपीला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त हा चिवडा करा आणि खा. त्यासाठी धन्यवाद. Bye bye. मस्त खा आणि स्वस्त रहा.